राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनामध्ये गजेंद्र नावाचा जो दोन कोटी रुपयाचा रेडा आहे तो पाहण्यासाठी दहा रुपयाचं तिकीट लावले. आपण बघू शकता की हा रेडा पाहण्यासाठी गर्दी होते. आपल्यासोबत त्याचे मालक आहेत, त्यांना विचारू.
ज्ञानदेव विलास नाईक, कागवाड तालुका, बेळगाव जिल्हा, मंगसुळी गाव.
हम्म.
आणि रेड्याचं नाव हिंद केसरी गजेंद्र रेडा. तिचं खाद्य बघा, पंधरा लिटर दूध आहे, दोन तीन किलो चप्परचंड आहे, एक तीन किलो पेंड आहे आणि बाकी तसलं ऊस तसलंच खाते. आता मागणी बघा, दीड कोटीच्या वर मागणी मागितली त्याला. हे जात हे जात मुरा जातो. मी आईला हरियाणाकडे आणला होता एक लाख चाळीस हजार देऊन. हे आपल्या घरी झालं मुले, आम्ही घरातच मोठं केलं त्याला. चप्परचंड एक दोन तीन किलो घालतो, पीठ घालतो, पेंड आहे, नाही दूध एक पंधरा लिटर आहे आणि बाकीचं वैरण ऊस गीस तसलं असलं आहे. हरियाणाला घेऊन या मला ते मच्छ दोन तीन कोटी लिखते ते हरियाणाला नेलं तर.
हा. हम्म.
तर आम्ही नेलं नाही. आता आपली बी घरात पन्नास मसर आहेत म्हणताना त्यांना राखले.
हा.
एक सत्तर ऐंशी हजार रुपये देते किंवा परत बोल बोलून घेते त्या मान्य त्यांनी देते.
ही कुठं
आता वीस पंचवीस वर झाली हो आता सगळं महाराष्ट्र सगळं झालं, कर्नाटक झालं.
याला काय बघ
म्हणजे ते हिंद केसरी पुरस्कार मिळाले आम्हाला कोल्हापूरला, राहुरीला, अं, तासगाव सगळं आपले हिंद केसरी मिळाले. त्याचं वय बघा सहा वर्ष चालू आहे आता. जानेवारी वीस तारीखला सहा वर्ष होणार. आता वीस पंचवीस वर्ष असते किंवा म्हशीवर सोडत होतं, एका म्हशीला दोन हजार रुपये दररोज, एक दहा हजार रुपये इन्कम होतं. आता काय झालं, दीड टन बोजे वर झाले दीड टनच्या. आता मसरा टिकी नाही, त्याच्यामुळं आता बंद आहे ना. आता पन्नास मसरा आहेत आपली, तेच चाललंय आता. आपलं गाव कागवाड तालुक, मंगसुळी गाव आहे आपलं, बेळगाव जिल्हा. चांगलं वाटलं सगळं, शेतकरी बघितले, हे चांगलं आहे म्हटले, हो, चांगलं पळालं आहे.
होत आहे. दोन दिवसापासून रेडा पाहण्यासाठी दहा हजार नागरिकांनी आष्टीतल्या या प्रदर्शनामध्ये गर्दी केली. आपल्यासोबत इथले प्रमुख आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने गर्दी होत आहे, काय सांगाल?
काल चोवीस डिसेंबरला उद्घाटन झाले. उद्घाटन झाल्यानंतर दिवसभरामध्ये पंचवीस ते तीस हजार शेतकरी बांधव, महिलांनी आणि मुलांनी सुद्धा ह्या प्रदर्शनाचा लाभ घेतला. ह्याच्यामध्ये महिलांसाठी काही विविध प्रकारचे स्टॉल आहेत, शेतकऱ्यांसाठी आहेत, लहान मुलांसाठी किड झोन म्हणजे पाळणे आहेत. तर अ, अत्यंत असं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची या ठिकाणी उपस्थिती बघायला मिळते. आज दुसरा दिवस आहे, तरी पाच वाजेपर्यंत एक पंधरा ते सोळा हजार शेतकऱ्यांची आतापर्यंत व्हिजिट झाली आणि रात्री दहा वाजेपर्यंत कृषी प्रदर्शन चालू राहतंय.
याची किंमत काय आहे? कुठं प्रदर्शनामध्ये ह्याला उभा केलं होतं का?
हो का, प्र- ह्या ह्या मागे आपण पारनेर लंके प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित ठिकाणी बोलवलं होतं. कराडमध्ये आता छत्रपतींचा प कृषी प्रदर्शन असतं कराडमध्ये, साताऱ्यामध्ये, तिथं त्याला इन्व्हाइट केला होता. तिथं त्याची दोन कोटी रुपयाला त्याची बोली लागली गेली, पण ते शेतकरी बंधूंनी त्यांनी विकला नाही.
पण बघितलं का अशा पद्धतीने हा रेडा पाहण्यासाठी सकाळी मोठी गर्दी होत आहे जवळपास.
हा कृषी प्रदर्शनामध्ये जो रेडा आणलेला आहे ही एक आष्टी तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी पर्वणी आहे. कारण ह्या ज्या काही गोष्टी आज या आष्टी तालुक्यातल्या कृषी प्रदर्शनामध्ये पाहायला मिळाल्यात तर त्या आत्तापर्यंतच्या माझ्या माहितीप्रमाणे आज माझं वय सदतीस अडतीस वर्ष आहे, पण या काळात कधी आष्टी तालुक्यामध्ये कृषी प्रदर्शन झालं नव्हतं. जगाचे आभार मानायला पाहिजे. अशा ज्या गोष्टी आहेत ह्या सहसा तालुका बाहेर जाऊन लोकांना बघणं शक्य होत नाहीये.
त्यामुळं आणि जो हा रेडा पाहायला जी दहा रुपये त्याची नॉमिनल फीस ठेवलेली आहे ती देऊनही लोक तो रेडा पाहत आहेत. आणि तो जो रेडा ज्याचं पालन ज्यांनी जी माहिती दिली ती सुद्धा खूप वाखाणण्याजोगी आहे. आणि शेतकऱ्यांनी त्या त्यांचा थोडासा आदर्श घेऊन आपल्या तालुक्यातले जे काही पशु आहेत त्यांना कसा आहार मिळावा, आपला तालुका दूध उत्पादक असल्यामुळं शेतकरी आपल्या ज्या गाईचं पालनपोषण आहे त्यांना विचारून त्यांच्या मार्गदर्शनाखाली थोडंसं हे करून ते नियोजन करायला पाहिजे असं मला वाटतं.
गाव
मी पिंपळा येथून आलो.
हां.
माझं नाव रामदास भगवान शेंडगे.
हं.
प्रदर्शनामध्ये अनेक सगळं सर्व काही शेतकरी उपयुक्त वस्तू आम्ही पाहिल्या. त्यापैकीच हा एक रेडा जो आहे, हे सुधारित जातीचा रेडा पाहून त्याची जी जात आहे एक उत्कृष्ट जात आहे. शेतकऱ्यांनी अशा जनावरांचा उपयोग होईल अशी माहिती रेड्यात पाहून आपण शेतकऱ्यांनी ह्या जातीचा वापर केला पाहिजे. त्यामुळं हा एक चांगल्या पद्धतीचा रेडा आमच्या निदर्शनास आला पाहून.
अशा पद्धतीने आष्टी येथील प्रदर्शनामध्ये माहू महाबली रेडा पाहण्यासाठी सकाळपासून जवळपास पंधरा हजार नागरिकांनी गर्दी केली आणि अजूनही या प्रदर्शनामध्ये हा रेडा पाहण्यासाठी आष्टी आणि परिसरातले नागरिक गर्दी करत असल्याचं दिसून येत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.